ठाकरेंच्या आमदार खासदारांची बैठक पुढे ढकलली. आमदार खासदारांची बैठक उद्या होणार. आज जिल्हा प्रमुखांची बैठक होणार. पुणे महामार्गावर असणारा टोल रद्द करणारच. अन्यायकारक टोल वसुलीवरून राजू शेट्टी आक्रमक. अजित पवार यांनी दमदाटी करू नये, राजू शेट्टींचं वक्तव्य. पैसे देऊन माझ्या विरुद्ध सोशल मीडियावर राजकीय मोहीम, इथेनॉलवरून राजकीय दृष्ट्या मला लक्ष्य केलं जात आहे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा गंभीर आरोप. कुर्डूमध्ये झालेल्या मुरुम उपसा बेकायदेशीर या प्रकरणाबाबतचा अहवाल आम्हाला प्राप्त झालाय. ग्रामस्थांनी गावाला वेठीस धरू नये, जयकुमार गोरे यांची प्रतिक्रिया. बच्चू कडू 14 सप्टेंबरला परभणी दौऱ्यावर. शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ हक्क सभेची जोरदार तयारी सुरू. नाशिकमध्ये खुलेआम ड्रग्जचा वापर, संजय राऊत यांनी याबाबत केला खुलासा. जनतेच्या प्रश्नांवर पुण्यातही विराट मोर्चा काढणार. वोट चोरीच्या माध्यमातून सरकार आलंय, जनता याला कंटाळले, जनतेनं यांना मतदान केलं नाही, संजय राऊतांचं वक्तव्य. मंत्री भुजबळांचे आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द. भुजबळ नाशिकहून विशेष विमानानं लातूरला जाणार. वांगदरी गावी भरत कराडच्या कुटुंबियांची घेणार सांत्वनपर भेट. वसई विरारमध्ये प्रताप सरनाईक यांचा लोकदरबार. लोकदरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्यावर निष्पक्ष काम करण्याची जबाबदारी. शपथ घेतल्यावर एक काम राष्ट्रहितासाठी आधी केलं पाहिजे, संजय राऊतांचं सामनातून भाष्य. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.